नमस्कार, रुचिरामध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. कोकणातल्या अनेक पारंपरिक रेसिपी प्रसिद्ध आहेत, त्यापैकी एक चविष्ट, झणझणीत आणि चटपटीत अशी टोमॅटोच्या साराची रेसिपी पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. 4 चमचे अख्खे धणे, 1 चमचा बडीशेप, 8 ते 10 काळी मिरी आणि 1 बेडगी मिरची एवढेच मसाले लागतात. थोड्याशा पाण्यामध्ये हे भिजवून ठेवायचे आहेत, म्हणजे चांगले वाटले जातात. तर हे मसाले मी भिजत ठेवते. साधारण अर्धा पाऊण तास हे मसाले मी भिजत ठेवले होते. व्यवस्थित बुडवून ठेवूया. आता हे एका बाजूला ठेवून देते. तोपर्यंत आपण टोमॅटो चिरून घेऊया. इथे सारासाठी मी 2 टोमॅटो घेतले आहेत. हे टोमॅटो आपल्याला कच्चेच वापरायचे आहेत, उकडवून वगैरे घेण्याची गरज नाही. हे सार बनवायला अगदी कुठलाही खटाटोप लागत नाही, अगदी मोजक्या साहित्यात तयार होतं आणि तितकंच चविष्ट लागतं. तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर हे टोमॅटो मी मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेले आहे. हे टोमॅटो आपल्याला छानपैकी वाटून घ्यायचे आहेत, पण त्यापूर्वी आपण एक खोबऱ्याचं वाटण तयार करू. आता कोकण म्हटलं की ओलं खोबरं आलंच. तर मी इथे 1 कपभर ओलं खोबरं घातलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि मघाशी जे आपण अख्खे मसाले भिजत घातले होते ते आता चांगले भिजलेले आहेत. तर आता आपण हे खोबऱ्यासोबत वाटून घेऊ. मसाले भिजत घातलेले हे पाणी अजिबात टाकून द्यायचं नाही. सार बनवताना आपण या पाण्याचा वापर करू शकतो. 1 चमचा हळद घालून आपण हे मसाले आणि खोबरं एक दोनदा आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. खोबरं आणि मसाले थोडेसे जाडसरच वाटले गेलेले आहे. चिरलेल्या टोमॅटोपैकी थोडा थोडा टोमॅटो ॲड करून आपण हे वाटण अगदी बारीक असं वाटून घेऊया. तर मी इथे 2 बॅचेसमध्ये टोमॅटो ॲड केला आणि अगदी आता बारीक वाटण तयार झालेलं आहे. वाटण वाटताना पाण्याचा जराही वापर केलेला नाही. आता आपण साराला फोडणी देऊया. पातेल्यामध्ये 4 चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यात हे वाटून घेतलेलं जे वाटण आहे ते आपण परतवून घेऊया. फोडणीमध्ये काहीही घालायचं नाही, फक्त हे वाटण घालायचं आहे. लसूण जर खात असाल तर फोडणीत एखादा लसूण तळून घेतला तरीही चालेल. थोडासा कच्चटपणा जाईपर्यंत आपण 2 ते 3 मिनटं हे वाटण तेलावर परतवून घेणार आहोत. 2-3 मिनटं परतवून घेतलेलं आहे. आता यात पाणी ॲड करूया. मगाशी मसाले भिजवताना जे आपण पाणी वापरलं होतं ते पाणी ॲड केलेलं आहे. आता मिक्सरचं भांडं धुवून पाणी वापरलं आहे. सार किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार पाणी ॲड करा. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे सार थोडंसं आंबट चांगलं लागतं म्हणून 1-2 आमसुलं घातलेली आहेत.
आता सर्व मिक्स करून घेऊया. सार थोडंसं दाटसर वाटतं आहे म्हणून यात मी अर्धा पेला पाणी ॲड केलं. आता साराला थोडी थोडी उकळी फुटते आहे. 4 ते 5 मिनटं चांगलं उकळू देऊया. साराला उकळी काढताना अधूनमधून चमचा फिरवणं गरजेचं आहे, नाहीतर सार तळाला लागू शकतं. सार आता चांगलं उकळलेलं आहे. गॅस बंद केला आहे. टोमॅटोचं चटकदार असं सार तयार आहे. गरमागरम भातासोबत याचा आस्वाद नक्की घेऊन पहा, खूपच चविष्ट लागतं. बनवायला अगदी सोपं आहे, मोजक्या साहित्यात तयार होतं. तर एकदा नक्की करून पहा. धन्यवाद.